नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत सेतू या कथेचा भाग दुसरा. संध्याकाळचे 5 वाजताच रितेशचा फोन वाजला. बघितलं तर काव्याचा फोन होता. निघालास ना? तिने विचारले. एवढ्या लवकर? मला वाटलंच होतं तू विसरशील म्हणून. काय हे, आपल्याला ताईंकडे जायचे आहे ना? काव्या वैतागून बोलत होती. खरंच विसरलो मी. ऐक ना, तुम्हीच जा ना, मी बोर होतं ग पार्टीमध्ये वगैरे. रितेश टाळायला बघत होता. ओ हॅलो, बहीण तुझी, माणसे तुमची आणि तुला बोर होतं? जायचे तर जा, नाहीतर सोडून दे. तसं सांग मला कन्फर्म, म्हणजे मी पण ऑफिसमध्येच थांबते. हे ब्लॅकमेल करणं सोडून दे मला, निघतो इथून. उपकार केल्यासारखे बोलत रितेश ऑफिसमधून निघाला. काय म्हणाला ग तो? सुमतीताईंनी विचारले. निघेल ऑफिसमधून, काव्या हसत म्हणाली. तू बोललीस म्हणून ऐकलं तरी त्याने, आमचं तर अजिबात ऐकलं नसतं, सुमतीताई म्हणाल्या. असं काही नाही आई. बरं, तुमचं झालं ना आवरून? मी पटकन साडी बदलून येते. आणि हो, गिफ्ट आवडले ना नक्की? हो ग, सुंदरच आहे, आवडेल सीमाला, सुमतीताई समाधानाने म्हणाल्या. रितेश आला तेव्हा सगळे तयार होऊनच बसले होते. त्याने काही बोलायच्या आत काव्याने चहाचा कप समोर ठेवला. आई, बाबा आणि मुले? चहा पिता पिता त्याने विचारले. तुला उशीर होऊ नये म्हणून आधीच खाली जाऊन बसले आहेत, काव्या पटकन म्हणाली. आता जाण्या वाचून आपली सुटका नाही हे रितेशला कळून चुकले होते. तोही मग जास्त कटकट न करता आवरून आला. शेवटी सगळे एकदाचे सीमाकडे पोहोचले. तिथे जाताच मुलं खेळायला पळाली. आई बाबा सीमाच्या सासू सासऱ्यांशी बोलू लागले. सीमा आणि शशांक पाहुण्यांमध्ये मग्न होते. आपले बहीण भाऊ भेटताच निघतानाचा कंटाळा विसरून रितेश त्यांच्यामध्ये रमला होता. काव्या मात्र एका ठिकाणी बसून या सगळ्यांना समाधानाने बघत होती. तेवढ्यात सीमा तिच्याजवळ आली. Thank you so much Kavya, आनंदाने सीमा म्हणाली. Thank you? ते कशासाठी? सांगते, चल केक कटिंग सुरू होईल. मी कशाला तिथे? काव्याने विचारले. मोठ्या नंदेला प्रश्न विचारायचे नाहीत, डोळे वटारून सीमा ओरडली. काव्या मान खाली घालून सीमाच्या पाठोपाठ गेली.
तिला बघून रितेश तिथे गेला. अगं हे काय, ताईचं गिफ्ट दिलंस की नाही? दिलं हो आई बाबांनी मगाशीच. मग आवडलं की नाही तुला? रितेशने विचारले. खूपच. सीमा खूप खुश दिसत होती. तिला कोणीतरी हाक मारली म्हणून ती वळली. ती संधी साधून रितेशने काव्याला विचारले, काय the less तू ताईला आणि मला का नाही दाखवलेस? तू होतास का दाखवायला? आल्यावर विषय काढला असता तर चिडला असतास. आणि मी तुला रविवारी म्हटलं होतं, तुलाच मॅच बघायची होती. क्रमशः काय होईल पुढे कथेमध्ये ऐकूया पुढच्या भागात. धन्यवाद.